नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र वांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की राहा आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा सध्याच्या उपग्रह छायाचित्रामध्ये कुठेही पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल असं दाखवलं नसलं तरी देखील काल आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग किंवा कोल्हापूरच्या काही भागात ढगाळ परिस्थिती तयार झालेलं बघितलं होतं तर अशा प्रकारची ढगाळ परिस्थिती काही विभागात होऊ शकते बंगालच्या उपसागरात बाष्प जमा होऊ लागला आहे उत्तर भारतात डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी सरकतोय आपण ज्याला वेस्टर्न डिस्टर्बन्स असं म्हणतो सध्या महाराष्ट्रामध्ये कुठेही ढगाळ परिस्थिती किंवा पावसाचं अनुकूल परिस्थिती या उपग्रह छायाचित्रामध्ये दाखवण्यात आले नाही ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल दररोज व्हिडिओ बघतात त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल थंडीच्या अंदाजासंदर्भात आपले अठ्ठावीस तारखेपर्यंत अंदाज येणार आहेत नंतर आपण मॅक्झिमम टेम्परेचर संदर्भातले अंदाज देणार आहोत हे या आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आता आपण बघतो की कशा पद्धतीने वातावरण बदलतंय थंडी हळूहळू कमी होत जाणारे आणि उष्णतामान वाढत जाईल साधारणपणे महाराष्ट्रात तरी लवकरच उष्णतामान वाढेल असं दिसतंय उत्तर भारतात येणारी डब्ल्यू डी म्हणजेच वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे मध्य भारतापर्यंत थंडीची हलकी लहर अजूनही उत्तर भारतातील वाऱ्यांमुळे तयार होते आहे आठशे पन्नास सेक्टाबाल विंड फॉरकास्ट मॉडेलनुसार सध्या भारतात फारसं पावसाळं वातावरण दाखवण्यात आलेलं नाही तेवीस तारखेला आपण बघतो की हलकी ढगाळ परिस्थिती थोडी केरळच्या आजूबाजूने असेल आणि उत्तर भारताच्या किंवा बिहारच्या बाजूने थोडी ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे या मॉडेलने थोडी ढगाळ परिस्थिती दक्षिण भारतामध्ये वाढण्याचा अंदाज दिला आहे आणि ही ढगाळ परिस्थिती थोडी पंचवीस तारखेला महाराष्ट्राच्याही काही भागात निर्माण होऊ शकते असं या मॉडेलचा अंदाज आहे सव्वीस तारखेला आपण गुजरातवर एक चक्राकार स्थिती बघतो राजस्थान आणि थोडं दक्षिण कर्नाटकावर वगैरे ढगाळ परिस्थितीचा अंदाज देण्यात आला आहे चक्राकार स्थिती थोडी आपण मध्य भारताकडे सरकताना या ठिकाणी बघतो अठ्ठावीस तारखेलाही राजस्थान गुजरातच्या काही भागात ढगाळ परिस्थिती असू शकते साधारण दोन मार्चपर्यंत आपण अंदाज बघतो दोन मार्चला देखील राजस्थान महाराष्ट्राच्या काही भागात थोडी ढगाळ परिस्थिती वाढू शकते त्या मॉडेलने मात्र आपण बघतो की थोडं मध्य भारतावर आणि महाराष्ट्रावर वाहतूक बदलण्याचा तीन तारखेला अंदाज दिला आहे चार तारखेला देखील थोडं दक्षिण भारत आणि महाराष्ट्राच्या दिशेने ढगाळ परिस्थितीचा अंदाज चार तारखेपर्यंत देण्यात ता आला आहे मात्र आठशे पन्नास हेक्टापासकल विंड रेनफॉल मॉडेलनुसार आपण केवळ उत्तर पूर्व भारतामध्ये थोडं वातावरण बघतो वातावरण बघतो बंगालच्या उपसागरात एक चक्राकार स्थिती आहे चोवीस तारखेला देखील पूर्व भारत आणि थोडं दक्षिणेला अरबी समुद्र बंगालच्या उपसागरात बाष्प आहे पंचवीस तारखेपर्यंत फारसं वातावरण भारतामध्ये नाहीये मात्र बंगालच्या उपसागरात थोडं कमी दाबाचं वातावरण तयार होतंय सव्वीस तारखेला एक डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होईल आणि आपण बघतो साधारण बंगालच्या उपसागरातील कमी दाब तीव्र असण्याची शक्यता आहे आपण साधारणपणे बघतो की बंगालच्या उपसागरातील कमी दाब सत्तावीसलाही तीव्र असेल उत्तर भारतात डब्ल्यू डी देखील असणार आहे बंगालच्या उपसागरातील कमी दाबाची स्थिती अठ्ठावीस तारखेला थोडं श्रीलंकेपासून अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता असल्यामुळे दक्षिण भारतावर त्याचा परिणाम होणार नाही असं या मॉडेलचा अंदाज आहे उत्तर भारतात डब्ल्यू डी तीव्र असणार आहे आणि त्यामुळे मुसळधार पाऊस उत्तर भारतात पडू शकतो उत्तर भारतात हे वातावरण कायम राहण्याची शक्यता आहे थोडं तामिळनाडूमध्येही त्याचा परिणाम होईल या मॉडेलचा केवळ दोन तारखेपर्यंतचा अंदाज आपण बघणार आहोत उत्तर भारतात डब्ल्यू डी आहे दक्षिण भारतात केरळ तामिळनाडूमध्ये दक्षिणेला हलकं पावसाळी वातावरण आहे अरबी समुद्रात एक कमी दाबाचं क्षेत्र असलं तरी ते विशेष प्रभावी नाही ते बीच चोवीस तारखेला थोडं वातावरण कमजोर राहण्याची शक्यता आहे पूर्व भारतात थोडं डब्ल्यू डीचा प्रभाव आहे बंगालच्या उपसागरात कमी दाब तीव्र होतोय चोवीसला फारसं वातावरण नाही बंगालच्या उपसागरात मात्र कमी दाबाची तीव्रता वाढते पंचवीस तारखेला हवामानात बदल होतील उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यूडी तयार होत असल्यामुळे वेस्टर्न डिस्टर्बन्स तयार होत असल्यामुळे वातावरण मोठ्या प्रमाणात बदलण्याची शक्यता आहे बंगालच्या उपसागरातही कमी दाबाची तीव्रता वाढते सव्वीस तारखेपासून वेस्टर्न डिस्टर्बन्सचा उत्तर भारतात मेघ गर्जनेसह विजांच्या कडकळासह मुसळधार पाऊस देण्याची क्षमता निर्माण होईल बंगालच्या उपसागरातील कमी दाबाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे सत्तावीस तारखेलाही ड वेस्टन डिस्टर्बन्सचा प्रभाव असणार आहे उत्तर भारतात आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेचा कमी दाब हा काही अंशाने अरबी समुद्राकडे सरगण्याची शक्यता आहे अठ्ठावीस तारखेला आपण बघतो पहिल्यांदा उत्तर भारतामध्ये अतिशय तीव्र अशा प्रकारचं वेस्टर्न डिस्टर्बन्स असणार आहे अनेक राज्यांमध्ये मुसळधार अशा प्रकारची पावसाची स्थिती बर्फवृष्टी मेघगर्जना असू शकते केरळ तामिळनाडूमध्ये सुद्धा पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते एक तारखेला देखील प्रभावी विस्टर्न डिस्टर्बन्स आपण बघतो दक्षिण भारतात केरळ तामिळनाडूमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र मेघगर्जनेसह विजांच्या कडकडास निर्माण होऊ शकतं हा अंदाज आपण केवळ दोन तारखेपर्यंत बघतो केरळ तामिळनाडूमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र हे दोन तारखेला असण्याची शक्यता आहे आपल्याला अपेक्षा होती की अरबी समुद्रात सरकल्यानंतर त्याची तीव्रता वाढून किनारपट्टी भागातून महाराष्ट्रावर ते निर्माण करेल परंतु तसं होताना दिसत नाही आपण या बंडुसवर बघतो की थोडं रत्नागिरी सांगली सोलापूर कोल्हापूर सिंधुदुर्ग या भागात थोडी ढगाळ परिस्थिती होऊ शकते थोडं चोवीस तारखेला नंदुरबार आणि नाशिकच्या उत्तरेला हलकी परिस्थिती होण्याची शक्यता आहे पावसाचा अंदाज नाही अठ्ठावीस तारखेपासून थोडी बंगालच्या उपसागरातून वारे फिरण्याची शक्यता असल्यामुळे महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती अठ्ठावीस ते तारखेला तयार होऊ शकते असा प्राथमिक अंदाज आहे आपण महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती वाढण्याचा अंदाज अठ्ठावीसला बघतो पुढे मार्च सुरू होतो बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात ढगाळ परिस्थिती सुरू होते त्यामुळे वातावरणीय बदल हे महाराष्ट्रात आपल्याला जाणवायला सुरुवात होणार आहे जगोजागी आपल्याला असे ढग आलेले दिसणार आहेत म्हणजे ढगाळ परिस्थिती जी आपल्याला जानेवारी फेब्रुवारीमध्ये बघायला मिळाली नव्हती ती हळूहळू महाराष्ट्रामध्ये मार्चच्या सुरुवातीपासूनच बघायला मिळेल लगेचच पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असा काही अंदाज नाही परंतु ढगाळ परिस्थिती निर्माण व्हायला सुरुवात होणार आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे जोपर्यंत आपल्याला ई सी एम डब्ल्यू मॉडेल पावसाचा अंदाज देत नाही तोपर्यंत आपण पावसाचा अंदाज जाहीर करत नाही